तेल्हारा तालुक्यातील शिवाजीनगर येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांती घडवून आणणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तींपैकी एक होत्या. सावित्रीबाई फुले आपल्या पती ज्योतिराव फुले यांच्यासह 1848 मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या स्वतः त्या शाळेच्या पहिल्या शिक्षिका बनल्या असा बरेचसा त्यांचा इतिहास आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी सावित्रीबाई विषयी आपले विचार मांडले. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिवशी महात्मा फुले यांचे शिवाजीनगरमध्ये प्रवेशद्वाराचे सुद्धा अनावरण करण्यात आले. याशिवाय समाज मंदिर भवनाचा भूमिपूजन सोहळा सुद्धा संपन्न झाला. याप्रसंगी शहादेव निमकर्डे, संगीताताई अढाऊ, महेश गणगणे, गोपाल कोल्हे, शिवाजीनगर परिषद नगर सरपंच चीम अडगाव सरपंच खंडारे, जिल्हा परिषद सदस्या कोल्हे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, आडगाव.